मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि MH19 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज भुसावळमध्ये बाळासाहेब आंबेडकरांची या ठिकाणी भव्य सभा आहे. त्यासाठी आज या ठिकाणी बियाणी मिलिटरी स्कूलमध्ये बाळासाहेब आंबेडकरांचं हेलिपॅड आहे आणि हेलिकॉप्टर या ठिकाणी लँड झालेलं आहे. या दरम्यान पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून प्रोटोकॉलनुसार या ठिकाणी बाळासाहेबांची या ठिकाणी चॉपरची तपासणी करण्यात आलेली आहे. नेमकं पोलिसांना या ठिकाणी मात्र खात्री झालेली आहे, त्यांना पूर्ण या ठिकाणी हेलिकॉप्टर तपासणी केलेली आहे. आपण बाळासाहेबांची प्रतिक्रिया घेण्यासाठी थांबलेलो होतो, पण मात्र काही कारणास्तव बाळासाहेबांची आपल्याला प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी भेटली नाही आहे. पण आपण नक्कीच बाळासाहेब या ठिकाणी जात असताना आपण नक्कीच प्रतिक्रिया घेण्याची आपण पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. काही सामान्य जनतेचे प्रश्न असतील किंवा इतर काही प्रश्न असतील राजकारणी संदर्भात, आपण थेट त्यांच्याशी या ठिकाणी प्रतिक्रियाचा आपण प्रयत्न करणार आहोत. तो आपण बघू शकतात की जी या ठिकाणी सभेला जी वेळ दिलेली होती ती सभेची वेळची सुरुवात झालेली आहे. बाळासाहेब आता नुकताच या ठिकाणी इकडनं निघालेले आहेत. सर्व पोलीस प्रशासन असतील, पायलट असतील, सर्व आता याच ठिकाणी उभं आहेत. आणि जे प्रशासनाच्या माध्यमातून जे मागे पण एक किस्सा या ठिकाणी झालेला होता हेलिकॉप्टर तपासणी दरम्यान की उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील त्यांची हेलिपॅडची या ठिकाणी तपासणी झालेली होती. पण मात्र त्यांना एक या ठिकाणी आरोप केलेला होता की माझी जशी या ठिकाणी तपासणी केलेली आहे, असं इतर कोणत्या नेत्यांची तुम्ही तपासणी केलेली आहे की एक प्रकार असाच आपण आत्ताच्या स्थितीमध्ये पहिल्यांदा असा भुसावळ शहरामध्ये आपण बघितलं आहे की बाळासाहेब आंबेडकरांची हेलिकॉप्टरची या ठिकाणी तपासणी केलेली आहे. तपासणी केली असतात काय असं आढळून आलेलं नाही आहे. जे मूलभूत सामान असतं तेच त्यांना या ठिकाणी भेटलेलं आहे, म्हणून त्यांना त्यांची खात्री करत या ठिकाणी त्यांची तपासणी केलेली आहे. पुढील आम्ही अपडेट आम्ही तुम्हाला पोहोचवणार आहोत. आपण MH19 सोबत जोडलेले राहा, बघत राहा MH19 news. Bureau chief Joy Syed सोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.